जेव्हा 73ला वडिलांचं निधन झालं आणि पोटनिवडणूक लागली तेव्हा इंदिरा गांधींनी सरळ बोलून आईला सांगितलं की तुम्ही लोकसभेची निवडणूक करायची, पोटनिवडणुकीत तुम्हाला तिकीट दिलं.
बरं.
आता वडील खूप लोकप्रिय होते, विरोधी पक्षाचे संबंध चांगले होते, अटल बिहारी वाजपेयी वगैरे खूप होते.
हो.
आणि ते 73ची पोटनिवडणूक अशी झाली की आईंना काँग्रेस पक्षाचं तिकीट दिलं, त्या उभ्या राहिल्या आणि विरोधामध्ये फार काही कुठला विरोध नव्हता, शेतकरी कामगार पक्षाचा कोणतरी उमेदवार असायचा नेहमी, आणि भारतीय जनता पक्षाचे त्यावेळेला जनसंघ असायचं नाव, ते असायचे नाव, ते 5-7% मतं पडायची.
हो. बरं.
पण जेव्हा निवडणूक लागली असं दिल्लीच्या नेत्यांना कळलं कोण उभं आहे, कोणाला दिले तिकीट वगैरे कळलं, तर स्वतः अटल बिहारी वाजपेयींनी निर्णय घेतला की नाही, तुम्ही त्यांना विरोध करू नका, ते आमचे चांगले मित्र होते आनंदराव चव्हाण, आणि म्हणून ती एक ऐतिहासिक बिनविरोध निवडणूक झाली 73ची.
हां. बरोबर. 73ची निवडणूक. हां.
तर सत्ताधारी पक्षाच्या वतीनं लोकसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये बिनविरोध होणं ही एकच घटना.
हां. घटना.
त्यानंतर पुन्हा मागं झाले असले तर काही त्यानंतर कधी झाली नाही अजिबात.
त्यानंतर नाही झालेली.
पण त्या बिनविरोध निवडून आल्या आणि तिथून मग आईंची लोकसभेची कारकीर्द सुरू झाली 73, 77 वगैरे.
टर्म सुरू झाली. हां.
पण 77ला पुन्हा पक्षामध्ये फूट पडली, इंदिरा काँग्रेस वगैरे झाली.
बरोबर.